नमस्कार मित्रांनो, पॅन कार्ड क्लब बाधित मार्केटिंग प्रतिनिधी गुंतवणूकदारांसाठी आक्रमक जे आंदोलन होणार आहे मित्रांनो, आझाद मैदानावर काढणार मोर्चा, पनवेल संघर्ष मेळाव्यात हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. तुम्ही सुद्धा पॅन कार्डचे लाभार्थी असाल, तुमचे गुंतवणूकमध्ये गुंतलेले पैसे जर असेल तुमच्यासाठी महत्त्वाची बातमी असणार आहे. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. हे न्यूजच्या माध्यमातून हा कार्यक्रम हा आयोजित केला होता मित्रांनो. आणि मीटिंगमध्ये निर्णय घेण्यात आला आहे की जे गुंतवणूकदार आहे त्यांनी आझाद मैदानावर काढणार मोर्चा, पनवेल संघर्ष असा हा न्यूज माध्यमातून हे घोषणा करण्यात आली आहे मित्रांनो. तुम्ही गुंतवणुकीला आजच्या दराने भरपाई मिळावी अशी मागणी मित्रांनो. आझाद मैदानात उपोषणकर्त्यांची मर्यादा असेल तर त्या ठिकाणी आणि सर्व जिल्ह्यात बसून शांततेत आंदोलन करावे लागेल. एकीचे बळ असेल तर अशक्य हो होणार आहे मित्रांनो, देखील शक्य होतात. ज्या गोष्टी होणार नाही त्यासुद्धा शक्य करणं करता येतात, कारण एकीचं बळ असल्यामुळं हे शक्य आहे मित्रांनो. गुंतवणुकीला आजचा दर मिळून भरपाई मिळावी आणि चालू कंपनीच्या लाभार्थ्यांना लाभाचा परतावा चालू करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे मित्रांनो. तुम्ही संपूर्ण माहिती आपण बघू मित्रांनो. काय देवाभाऊ तुम्हीच आमची दिल्ली असे असे म्हणत पॅन कार्ड क्लब मार्केटिंग प्रतिनिधी गुंतवणूकदार लवकरच आपल्या न्याय हक्कासाठी मुंबईतील आझाद मैदानात मोर्चा काढणार आहे मित्रांनो, असल्याची घोषणा ही श्रमिक मुक्ती द दलचे जे संस्थापक मित्रांनो, जे अध्यक्ष आहे, ज्येष्ठ समाजसेवक पण आहे मित्रांनो, ते डॉक्टर भारत पाटणकर यांनी केले आहे. पॅन कार्ड क्लबमुळे अनेक मार्केटिंग प्रतिनिधी गुंतवणूकदार जे आहे हवालदिल झालेले आहे मित्रांनो. अनेकांची जमावपूंजी यात अडकलेली आहे मित्रांनो. जे गरीब लोक होते त्यांना आशा होती पैसे डबल मिळेल पाच वर्षानं दहा वर्षानं, त्यांचीसुद्धा त्यांनासुद्धा हा न्याय मिळवून देण्यासाठी पनवेल येथे ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर भारत पाटणकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संघर्ष मेळाव्याचे आयोजन पनवेल येथील ज्येष्ठ नागरिक संघाच्या सभागृहात रविवारी करण्यात आलेले मित्रांनो होते. त्यावेळी भारत पाटणकर बोलले होते की जे भारत पाटणकर पुढे म्हणले, आझाद मैदानात उपोषणकर्त्यांची मर्यादा असेल तर त्या ठिकाणी आणि सर्व जिल्ह्यात बसून शांततेत आंदोलन करावे लागेल. एकीचे बळ असेल तर मित्रांनो अशक्य गोष्टी देखील शक्य होतात. गुंतवणूकदाराचा जो आजचा दर आहे मित्रांनो मिळवून भरपाईचे आदेश आणि चालू कंपनीमधील लाभार्थ्यांचा लाभाचा परतावा चालू करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली मित्रांनो. पॅन कार्ड क्लबचे जे हॉटेल्स काही ठिकाणी चालू आहेत मित्रांनो, आपल्याला पैशातून चालू असलेले जे सांगण्यात आले मित्रांनो, त्यामुळे या क्लबचे व्यवस्थापक आणि जे मालक चालवतात त्यांना बाहेर काढलं पाहिजे मित्रांनो, असे यावेळी सांगण्यात आले. महागाईमुळे पैशाचे महत्त्व कमी झाले आहे म्हणून भरपाई मागताना आजच्या का मूल मूल्यांकाप्रमाणे बाधित जे बाधितांना जो न्याय मिळाला पाहिजे मित्रांनो.
परतावा मिळवून देण्यासाठी हा संघर्ष असणार मित्रांनो. प जो पुढाकार घेतला असून या लढ्यां लढ्यांमध्ये जे आहे मित्रांनो, आपण सर्वांनी सामील झाले पाहिजे. लाखोंच्या संख्येने मोर्चा काढून शासनाला आपण जाब विचारला पाहिजे असे सांगत मुख्यमंत्री, अर्थमंत्री, पंतप्रधान यांची देखील भेट घेणार असल्याचे डॉक्टर पाटणकर यांनी सांगितले. मित्रांनो, यावेळी सर्वांनी एकमताने पाटणकर यांच्या विचारांचा सकाराम सकारात्मक प्रतिसाद देत अंतिम विजयापर्यंत एक संघर्ष राहण्याची यांनी ही दाद दिली. मित्रांनो, हे संपूर्ण माहिती इथं त्यांनी सांगण्यात आली. मित्रांनो, हे एक महत्त्वाचं पाऊल असणार मित्रांनो हे, कारण की शेवटचंच पाऊल असू शकतं अशी माहितीही त्यांच्याकडून सुद्धा देण्यात आली आहे. कारण की ह्या पाऊल उचलल्यानंतर, हा आंदोलन केल्यानंतर नक्कीच लाभ मिळाला, सर्व परतावा लाभार्थ्यांचे जे परत पैसे गुंतलेले आहे, जे हप्ते गुंतलेले आहे ते सुद्धा मिळण्याची आशा वाढणार आहे मित्रांनो. कारण की पॅन कार्ड क्लबच्या लाभार्थ्यांसाठी जी वेबसाईट बनवली मित्रांनो, पॅन कार्ड क्लबची जी वेबसाईट आहे मित्रांनो, ती वेबसाईट जे मित्रांनो ती वेबसाईट जी आहे जशी होती तशी आता जी स्टॉप करण्यात आली आहे. कारण की त्याच्यावरती कोणताही नवीन अपडेट आहे त्यांच्याकडून पॅन कार्ड क्लबच्या मा माध्यमातून कोणताही लाभ जे चेंजेस आहे ते करण्यात आले नाही. मित्रांनो, तुम्ही संपूर्ण माहिती बघायची असेल तर आपण एक व्हिडिओ बनवला मित्रांनो पूर्ण वेबसाईटबद्दल, ते तुम्ही बघू तुम्ही बघू शकता संपूर्ण माहिती ही सुद्धा. अशाच नवीन माहिती आपल्या चॅनल मिळत असते. चला तर भेटूया मित्रांनो नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.